नमस्कार, मी पूजा, lokmatमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण नेस्को सेंटरमध्ये आहोत जिथे शिंदेंचा मेळावा पार पडतोय. आता काही शिवसैनिक आम्हाला भेटले. इथे एक शिवसैनिक आहेत जे हुबेहूब आपल्याला एकनाथ शिंदेसारखे पाहायला मिळत आहेत. मला सांगा, तुम्हाला भरपूर अशा कॉम्प्लिमेंट आपण ज्याला बोलू शकतो आल्या असेल की तुम्ही एकनाथ शिंदेसारखे दिसता. तुम्ही कसं म्हणजे खरोखर एकनाथ शिंदेसारखे दिसता की तसा पेहराव घालून तुम्ही आलात?
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तसेच आताचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आज दसऱ्याचा सोना लुटण्यासाठी आज आम्ही शिंदे इथे जमलेलो आहोत. व
पण तुम्हाला भरपूर लोक बोलत असतील तुम्ही एकनाथ शिंदेसारखे दिसता.
हा, खूप लोक मला बोलतात का तुम्ही एकनाथ शिंदे उभे उभे दिसता. हा, तसे आमचे एकनाथ शिंदे आमच्या हृदयात आहेत. जसे बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे, तसेच एकनाथ शिंदेचे आम्ही हितचिंतक आहेत व आम्हाला त्यांची प्रेरणा खूप अभिमान देते.
तर तुम्ही म्हणजे हे शिंदेसारखं दिसणं ही प्रेरणा त्यांच्याकडून मिळाली की तुम्ही असेच आधीपासून राहता?
नाही, त्यांच्याकडनं मला जशी इच्छा झाली का त्यांचे जे मार्गदर्शन आहे ते जनतेला हिताचे आहे. जसे लोक त्यांना जनतेचा अनाथांचा नाथ समजतात, तसे आम्हाला त्यांची प्रेरणा ही खूप स्वाभिमान देते, स्वाभिमान वाटते. जसे त्यांचे कार्य, जनतेच्या प्रती ते प्रेम, जसे सर्वसामान्य लोकांना ते न्याय देतात व जे जनतेसाठी धावतात, तोच आम्हाला अभिमान आहे त्यांचा.
शिंदेंना तुम्ही भेटलात, त्यांनी बघितलेलं आहे, म्हणजे त्यांनी काय म्हटलंय जेव्हा ते तुम्हाला त्यांनी बघितलं किंवा त्यांना असं जेव्हा समजलं की ते तुम्ही सेम त्यांच्यासारखे दिसता?
मी खूप वेळा शिंदे साहेबांना भेटलेलो आहे, वर्षा बंगल्यावर पण गेलेलो आहे. तसेच आमचे कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे आमचे जवळचे स्नेहित आहेत, संपर्क आहे, त्यांनीही मला बघितलेलं आहे. त्यांना पण वाटतंय का या आपले शिवसैनिक, जसे ठाण्याचे साहेब बोलतात का मागे दिघे साहेबांच्या चित्रपटमध्ये का ठाण्याचे सगळे दाढीवाले, तसे आम्ही ठाण्यातलेच आहेत, त्यांचे मार्गदर्शक.
जेव्हा तुम्ही बाहेर जाता तेव्हा तुम्हाला शिंदे समजून असं कोणी लोक आलेत का किंवा फोटो काढलेत का, असं कधी झालंय का?
खूप वेळा मी वर्षा बंगल्यावर गेलो तेव्हा पण तिथे मला खूप जणांनी विचारले का तुम्ही शिंदे साहेबांचे रिलेटिव्ह आहेत का. आता मोठे मोठे प्रोग्राम होतात तिथे पण मला विचारतात. काही लोक तर माझ्या बरोबर फोटोही काढतात का तुम्ही उभे शिंदे साहेबांसारखे दिसता. हा, त्या
शिंदेचा कुठला विचार तुम्हाला आवडतो किंवा एकनाथ शिंदेकडे जेव्हा कुठले जे काही त्यांचे विचार आहेत ते तुम्हाला पटतात?
शिंदे साहेबांचा जो जनतेच्या प्रती प्रेम आहे व त्यांनी जसा महाराष्ट्राला आता जो जे प्रत्येकाच्या गरीबाच्या गोरगरिबाच्या मदतीला धावतात, तोच स्वाभिमान आपल्याला मला त्यांचा आवडतो.
पण आता दुसरीकडे आरोप सुद्धा होत आहेत, असं म्हणतात की हा मेळावा गद्दारांचा आहे, बोगस आहे, असं ठाकरे गटाकडून आरोप होत आहेत.
बोलायला खूप आहे हो, करणं आणि बोलणं याच्यात खूप फरक आहे. आता तुम्ही बघत आहे का बीड जिल्ह्यात तिथे पूर आला, पण तिथे कोणीच गेला नाही, परंतु पहिलं धाव मारली ती आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनीच मारली. आता मागे इथे कोल्हापूरला झाला, तिथे शिंदे साहेबच जनतेच्यासाठी शिंदे साहेब रात्रंदिवस एक करीत आहेत. 20-20 तास काम करत आहेत. आपण बघत आहेत.
शेतांच्या बांधावर जाऊन.
हा, शेतकऱ्यांनी न्याय मिळवून देण्यासाठी धावत आहेत, जनतेच्या हितासाठी धावत आहेत, आपण बघतच आहेत.
पण काय मग काय उत्तर द्यायचंय त्यांना जे असं म्हणतायत की हा मेळावा गद्दारांचा आहे, बोगस आहे, एकच मेळावा शिवाजी पार्कात होतोय?
नाही नाही, त्या गद्दारांचा मेळावा नाही. त्यांनी विचार, बाळासाहेब ठाकरे यांचे विचार, स्वर्गीय आनंद दिघे यांची शिकवण त्यांनी जपलेली आहे व बाळ ठाकरे यांच्या विचारावर चालत आहेत. असे आमचे शिंदे साहेब यांचा आम्हाला खूप खूप अभिमान आहे.
आणखीन काही शिवसैनिक सुद्धा इथे आहेत. मला सांगा, जसं की मी सांगितलं ठाकरे ब्रँडची चर्चा होते, दोन्ही ठाकरे एकत्र येणार आहेत आणि असं म्हणतात की आता यामुळे एकनाथ शिंदेंना फटका बसणार आहे निवडणुकीत. काय वाटतं, खरंच बसेल?
अजिबात नाही, कारण आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच नाव आहे, ते म्हणजे एकनाथ शिंदे साहेब. त्याचं कारण असं आहे, ते लोकांसाठी जे अहोरात्र झटतात, रात्रीचा दिवस करतात, कोणतंही संकट या शेतकऱ्यांचा असू दे, मालकऱ्यांचा असू दे, ढालकऱ्यांचा असू दे, जनसामान्यांचा असू दे, गोरगरिबांचा असू दे, लाडक्या बहिणी असू दे, शिंदे साहेब जे काही करतात ते कोणीच करू शकत नाही. हे फक्त घरात बसून आणि बंगल्यात बसून हे विचार करायचे आणि लोकांना काही नावं ठेवायची, हा विषय शिंदे साहेबांचा नाही. शिंदे साहेब कामाने उत्तर देतात, शिंदे साहेबांचं काम बोलतं आणि म्हणूनच अख्ख्या महाराष्ट्रामध्ये शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेबच. आज ज्या निवडणुका विधानसभेच्या झाल्या त्या शिंदे साहेबांना पुढे ठेवूनच या विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि म्हणूनच ही सत्ता या पूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीची आलेली आहे. कारण शिंदे साहेबांचं जे काही काम आहे ते काम संपूर्ण अगदी लहानापासून तर थोरापर्यंत, ज्येष्ठापासून तर अगदी लहानापर्यंत हे सगळे सगळ्यांकडे आहे.
सगळे बघतायत, बरोबर आहे. नक्कीच नक्कीच. जर आपण बघितलं तर अनेक शिवसैनिक यायला सुरुवात झालेली आहे आणि आपल्याला आता एकनाथ शिंदेसारखे हुबेहूब दिसणारे जे आहेत ते समर्थक पाहायला मिळाले होते, शिवसैनिक पाहायला मिळालेले होते. एकूणच जर आपण बघितलं तर जे आरोप होत आहेत त्यांना या सगळ्यांनी उत्तर दिलेलं आहे आणि खरी शिवसेना आमचीच असं म्हटलेलं आहे. कॅमेरा पर्सन प्रणित हाटेसह पूजा सोनावणे, lokmat.